अरबी समुद्रावर तयार झालेल्या चक्रीवात स्थितीमुळे अरबी समुद्रावरून गुजरातकडे आर्द्रतायुक्त उष्ण वारे वाहत आहेत. परिणामी मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगडच्या किनारपट्टीवर तापमानात झपाट्याने वाढ झाली आहे. मात्र आता कोकण किनारपट्टीवर पावसाचं सावट दिसू लागले आहे. राज्यातील बहुतांश भागात उन्हाचा तडाखा वाढला असून काही भागात पावसाची शक्यता वर्तविण्यात येत आहे. दरम्यान पालघरमध्ये आठ ते दहा तारखेदरम्यान पावसाच्या हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शुक्रवारपासून काही प्रमाणात हवेचा मारा पाहावयास मिळत आहे. मुंबई शहर तसेच उपनगरात असह्य उकाडा जाणवू लागला असून नागरिक हैराण झाले आहेत. तसेच शहरात रात्रीही प्रचंड उष्णता अनुभवायला मिळत आहे. दरम्यान कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने आणि दक्षिण तामिळनाडूपासून आग्नेय मध्य प्रदेशापर्यंत हवेची द्रोणीय रेषा निर्माण झाली आहे. याचाच एकत्रित परिणाम म्हणून पालघर आणि ठाणे कोकण विभागात पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. गुढीपाडवा सणात वातावरणात मोठा फरक जाणवणार असल्याने प्रचंड उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे.